आज आपण कमी साहित्यात आणि झटपट तयार होणारा बेसनचा पोळा आज बघणार आहोत. माझ्या रेसिपीला स्किप न करता लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बेसनचा चिल्ला बनवण्यासाठी एक वाटी आपण बेसन घ्यायचं आहे. कोथिंबीर घालूया. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे ते घालूया. लसूण आपण बारीक चिरून घेतलेली आहे ते पण घालूया. अर्धा चम्मच जीरा, एक चम्मच हिरव्या मिरचीचा ठेचा, एक छोटा चम्मच हळद, चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे, अर्धा चम्मच लाल तिखट. सगळे जिन्नस आता पाणी टाकून मिक्स करून घेऊया. आपल्याला एक वाटी बेसनसाठी एक वाटी पाणी लागलेलं आहे. तवा ठेवलेला आहे, एक चम्मच तेल टाकून घेऊया. आता आपण बेसनचा पोळा टाकून घेऊया. आपण आता पोळ्याला पलटी करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण हा काढून घेतलेला आहे. आता दुसरं टाकून घेऊया. चम्मच तेल टाकून घेणार आहोत आणि दुसरा पोळा टाकून घेणार आहोत. माझ्या नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.
असे बेसनचा चिल्ला आपलं खाण्यासाठी रेडी आहे. माझ्या रेसिपीला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.